हॅलो.
हाय.
काय करतेस?
ही सोयाबीन आहे ना, त्याच्यात भाजी बनवते. त्या दिवशी नेलेली बनवली, आता बनवते. खूप छान लागते भाजी. तर अरे, आता जेवढाचा वेल आहे ना, आपण सोयाबीन काढायला जरा होते. मस्त बनवून दाखवते मी सोयाबीनची भाजी. चला. हाय, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोयाबीनची भाजी करून. तर ते मी गच्चीवर सोयाबीन लावलं होतं, त्याला छोट्याशा शेंगा आल्या होत्या आणि ते उपटून आणलं. तर एक जणाची मला कमेंट आलेली की ताई, तुम्ही मला सोयाबीनची भाजी कशी करता ते दाखवा. तर चला, तर आज मी तुम्हाला दाखवते सोयाबीनची भाजी कशी करायची ते. तर हे बघा, मी सोयाबीन सोलून घेतले. मीठ, हिंग, मोहरी, जिरे, हा आमचा गावचा काळा मसाला, कांदा चिरून घेतलाय, शेंगदाण्याचे कूट, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. तर हे पहिल्यांदा ना कढईमध्ये टाकून भाजून घ्यायचे. सोयाबीनमध्ये तेल असतं ना जास्त, त्यामुळे भाजायला तेल नाही टाकलं तर चालते, आपोआपच त्याला असं भाजताना तेल सुटतं. हे भाजत तर ना मी लसूण आणि खोबरे ह्याचं वाटण करून घेते. हे बघा, चांगले चिचून झाले. आता मी काढून घेते हे. हे बघा, आता भाजत आले हे. जसं आपण पावटा वगैरे असा भाजतो ना, तसंच हे भाजून घ्यायचं. आणि सोयाबीनमध्ये कसं प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. आता हे काही भाजून झाले, तर आता मी काढून घेते. तर मला आता हे चेचून घ्यायचं आहे खलबत्त्यातच, म्हणून असं याची घेतले. हे खलबत्त्यात मी थंड व्हायला जरा ठेवले, तोपर्यंत मी तेल टाकून घेते. तेलामध्ये हिंग, मोहरी आणि जिरे, कांदा, कांदा भाजत तर ना तोपर्यंत मी सोयाबीन चेचून घेते. हे बघा, हे डाळीसारखं फुटले. बघा, ते कांदा असा छान असा भाजलाय. तर त्यामध्येच मी आता हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते.
हे पण अशी छान अशी भाजून घ्यायची. हे मसाला काळा मसाला आहे आमचा. मीठ असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता हे चेचलेले सोयाबीन आहे ना, ते टाकून घ्यायचं. हे पण असं छान असं हे आता चांगलं भाजून घ्यायचं. ही जरी अशी सुकी शेंगदाण्याचं कुटणं टाकून केली ना सुकी भाजी तरी खूप छान होते. तर मी आता ही रसा भाजी बनवते, तर त्यासाठी मी हे शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर शेंगदाण्याचं कूट टाकून असं हलवून घ्यायचं. आता पाणी ओतते मी. अजून एक ग्लास पाणी ओतणार आहे, तर आणखी एक ग्लास पाणी ओतते मी. 2 ग्लास पाणी ओतले आणि आता झाकून ठेवणार उकळी असतो चांगली मस्तपैकी. तर आता हे झाकण ठेवू. बघा किती छान अशी उकळी आली. अजून तरी शिजायला 5-10 मिनटं लागतील. तर आता ना मार्केटमध्ये यायला सुरुवातच होती सोयाबीनचा, हा सीझनच असतो. तर बघा मार्केटमधून आणा मस्तपैकी अशी माझ्या मी जशी दाखवले तशी भाजी करून बघा. बघा तयार झाली आपली सोयाबीनची भाजी. तर तुम्ही भाकरी सगळं सोबत पण खाऊ शकता, चपाती संग खाऊ शकता आणि भाताबरोबर. तर आता मी ना भाताबरोबर खाते. मला अशी भाताबरोबर खायला खूप छान अशी भाजी आवडते. तयार आहे आपली सोयाबीनची भाजी. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.